ही आहेत बघा आमच्या अंगणामध्ये लावलेली हळकुंड. अंगणामध्ये चिक्कूची, आंब्याची झाडे आहेत आणि त्याच चिक्कूच्या झाडाच्या साईडलाच बघा एक छोटंसं हळकुंडाचं रोप पुरलं होतं. ते खूप छान आलं होतं आणि त्याला लावून बरेच दिवस झाले होते आणि आता ते पूर्ण वाळत आलेलं होतं. आणि वाळल्यानंतर कसं हळकुंड काढायला आली म्हणून आम्ही त्याला खोदून हळकुंड काढून घेतली. तुम्ही बघा भरपूर अशी हळकुंड निघालेली होती आणि आता ती सगळी निघालेली हळकुंड शिजवून घ्यायची होती म्हणून त्याला अर्धा तास उकळत्या पाण्यात टाकून दिली आणि सळसळ पाण्यात उकळून घेतली. ती हळकुंड शिजलेली आहेत का नाही त्यासाठी एक दोन हळकुंड पाण्यातून बाहेर काढून घेतली. त्याला थोडी थंड होऊ दिली. हाताने थोडी दाबून बघितली, मऊ लागतात, शिजलेली आहेत म्हणून पाण्यातून बाहेर काढून घेतली. आणि अर्ध्या तासापेक्षा जास्त हळकुंड शिजवायची नसतात म्हणून थोडंसं लवकरच काढून घेतली. खूप छान अशी हळकुंड शिजलेली होती आणि इतकं छान वाटलं ना, भरपूर अशी हळकुंड निघालेली होती. तुम्ही बघू शकता किती छान अशी शिजलेली आहेत.